नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आपण पाहता 21st century Astrovastu आणि आज मी आपल्या पुढे एक अनोखा विषय घेऊन आलो आहे आणि तो विषय आहे जन्मपत्रिकेतले राम आणि रावण. जरा वेगळा विषय आहे, तर हा टॉपिक ऐकून तुम्हाला जरा आश्चर्य वाटलं असेल तर मी विस्तृतपणे याबद्दल मी माहिती देणार आहे, तर कुठेही जाऊ नका, हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनही माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. जन्मपत्रिकेतले राम आणि रावण म्हणजे नक्की काय, तर याच्याबद्दल मी सांगू इच्छितो की त्याच्यावर बरेच वाद आहेत, ज्योतिषांच्या मध्ये पण बरेच वाद आहेत की सगळं काही आधीच डिसाईड आहे का, का काही गोष्टी बदलता येतात, तर त्याच्यावर बरेच वाद आहेत. आणि शेवटी मी बऱ्याच अनुभवांती गेले 10-15 वर्षांच्या रिसर्चद्वारे आणि थोड्या मोठ्यांच्या मार्गदर्शनामुळे पण मी ह्या निष्कर्षावर आलो आहे की काही जे कर्म असतात ती दृढ कर्म असतात, ती बदलता येत नाहीत, पण काही कर्म मनुष्याच्या वाटेला, मनुष्य ही अशी एकच योनी आहे की त्याच्या अदृढ कर्म असतात, म्हणजे that can be easily change, or काही मिक्स कर्म पण असतात की ते कर्माचे इफेक्ट बदलायला वेगवेगळी टेक्निक्स वापरून, काही आध्यात्मिक, काही मॉडर्न टेक्निक, जसं लॉ ऑफ अट्रॅक्शन, मॅनिफेस्टेशन अशी, तर ते वापरून आणि सातत्याने उपाय करून नक्कीच जे क्रियमाण कर्म आहे, म्हणजे जे आपल्या हातातलं कर्म आहे, ते डेस्टिनी आहे, प्रारब्ध आहे, ते नक्कीच काही प्रमाणात बदलता येतं. आणि म्हणून मी असं म्हणेन की कुठचीही पत्रिका ही वाईट नसते, तर मनुष्याला कर्म स्वातंत्र्य, सगळ्यात जास्त कर्म स्वातंत्र्य ईश्वराने फक्त मनुष्यालाच दिलं आहे. आणि हेच सर्व काय महाराष्ट्रातल्या संतांनी पण हेच सगळं सांगितलं आहे. साईबाबा काय, गजानन महाराज काय, स्वामी समर्थ काय, ज्ञानोत्तर भक्ती सर्व संतांनी सांगितलेली आहे. तर म्हणून मला असं म्हणावं असं वाटतं की प्रत्येकाच्या कुंडलीतच राम आणि रावण हे लपलेले आहेत. तर राम म्हणजे काय ते सांगायच्या आधी रावण म्हणजे काय ते सांगतो.
रावण म्हणजे कुंडलीत, जन्मकुंडलीतला रावण म्हणजे काय, तर तुमच्या जन्मकुंडलीमध्ये जे कुयोग असतात, मग त्याला वेगवेगळी नावं आहेत, आता मी याचा इथे उच्चार करत नाही, पण जे काही कुयोग असतात, कुप्रसिद्ध योग जे आपण कानावर नेहमी ऐकतो, पितृदोष, कालसर्प दोष, mangal dosh, राहू दोष, shani gochar, असे वेगवेगळे प्रकारचे दोष ऐकतो, त्याला सायंटिफिक कारणं आहेत, तो विषय वेगळा आहे. पण असे सगळे ते दोष असतात जे कुंडलीमध्ये आपल्या पूर्वापार आत्म्याच्या कर्मामुळे जे ॲप्लिकेबल होतात, तर ते दोष म्हणजे जणू काही पत्रिकेतला रावण आहे. आणि नक्कीच कुठचीही तुम्ही पत्रिका घ्या, त्या पत्रिकेमध्ये नक्कीच काही चांगले पॉईंट, चांगले योग पण असतात. पण जेव्हा माइंड निगेटिव्ह थिंकिंग करतं, लो फ्रिक्वेन्सीला म्हणजे व्हायब्रेट करतं, म्हणजेच त्या व्यक्तीचे कुयोग ॲक्टिवेट होतात, तर तेव्हा त्याच्यातला रावण ॲक्टिवेट होतो आणि जे सात्विकता, जे चांगुलपणा, जे चांगले योग आहेत ते म्हणजे पत्रिकेतले राम पर्सनॅलिटीतला तो काहीसा झाकला जातो आणि मग मनुष्य चुकीच्या दिशेने जातो. तर म्हणून योग्य मार्गदर्शकाचं हेच कर्तव्य आहे आणि हेच 21stcenturyAstrovastu.comचं वैशिष्ट्य पण आहे की प्रत्येक कुंडलीतलं जो रावण आहे, जी निगेटिव्ह तत्व आहे, त्याद्वारे वास्तुदोष जसे किती कमी करता येईल त्याचा प्रयत्न करायचा आणि कर्म चांगली करण्याचा प्रयत्न करायचा, पॉझिटिव्ह थिंकिंग करायचं आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि मॅनिफेस्टेशनचे टेक्निक वापरायचे आणि तुमच्यातला रावण हा काहीसा कमी करायचा आणि जी रामाची क्वालिटी आहे म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम, जी चांगली सात्विक क्वालिटी आहे ग्रहांची, ती वाढवायची आणि म्हणजेच तुमचे जीवन सुखकर होते, तुमचं क्वालिटी ऑफ लाईफ सुधारते. आणि हाच मी म्हणीन, कारण 21व्या शतकात तुम्ही पहा, पॉलिटिशियन्स पहा, रस्त्यावरचा भीक मागणारा भिकारी पहा किंवा सामान्य मिडल क्लास मनुष्य पहा किंवा आलिशान बंगल्यात राहणारे क्रिकेटियर किंवा फिल्म स्टार्स पहा, नक्कीच त्यांच्याकडे काही चांगली क्वालिटी आहे आणि काही वाईट क्वालिटी आहे. जे टॉपला पोचले ते त्यांच्या चांगल्या क्वालिटीमुळे, म्हणजे त्यांच्यातल्या त्यांनी राम क्वालिटी वाढवली, सात्विकता आणि चांगल्या क्वालिटी वाढवल्या. आणि जे पॉलिटिशियन्स आहेत ज्यांची अधोगती झाली आहे, ज्यांचं वादग्रस्त व्यक्तिमत्व आहे, तर त्यांना आपण म्हणू शकतो की जे फ्रॉड करतात, भ्रष्टाचार करतात, त्यांनी त्यांच्यातले चांगल्या ज्या क्वालिटी आहेत त्याच्यामुळे त्या त्या पोस्टला पोचले, पण त्या पोस्टला पोचून त्यांनी त्यांच्यातला रावण म्हणजे कुयोगांची क्वालिटीच वाढवली. कुसंगतीमुळे होईना का किंवा बऱ्याच गोष्टी आहेत त्याला, पण रावणाची क्वालिटी म्हणजे कुयोगांची इंटेन्सिटी, व्हायब्रेशन्स वाढवले म्हणून ते रसातळाला गेले. म्हणून 21व्या शतकात कोणीच कंप्लीट राम नाही, कोणीच कंप्लीट रावण नाही. तर प्रत्येकाने आपापल्या ग्रहांची एनर्जी समजून घेऊन त्याप्रमाणे कर्म करावं. आणि हा व्हिडिओ संपवताना अजून एक महत्त्वाचं मी सांगू इच्छितो की ज्योतिष हे फक्त गायडन्स सायन्स म्हणून वापरायला पाहिजे, हे प्रेडिक्शन्स सायन्स नाही. मुळात हे सायन्स आहे का नाही ह्याच्यावर वाद आहेत, म्हणून मी म्हणेन हा फिनोमिना आहे, ही एक पद्धती आहे. तर म्हणून ज्योतिष हे फक्त एक गायडन्सचं टूल म्हणून वापरावं आणि आपलं जीवन सुखकर करावं. दर्शको हो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आणि हा माझा विचार आवडला असेल तर जरूर लाईक आणि शेअर करा. आणि आपल्याला पण ह्याच्याबद्दल काही सांगायचं असेल तर आपण मला जरूर मेसेज करावा. आणि आपल्याला पण काही कॉमेंट्स सेक्शनमध्ये जर का आपले अनुभव प्रदर्शित करायचे असतील तर जरूर मला तो वाचायला आनंद होईल. आणि आपण अजूनही माझा चॅनल जर सबस्क्राईब केला नसाल तर कृपया सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक शेअर करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.